नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका ताई यांचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलची बातमी आहे. साहेब, आमच्या मागण्या मान्य करा असे म्हणत एक अंगणवाडी सेविका धायमुकलून रडत आज थेट मुख्यमंत्र्यांसमोर पोहोचली. मुख्यमंत्र्यांचे पाय धरत तिने टाहो फोडल्याने यंत्रणेची चांगली धावपळ उडाली. राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बारा जानेवारी रोजी नाशिकला येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर तपोवनात मैदानाची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोमवारी नाशिक येथे आले होते. पाहणी करीत असतानाच एक अंगणवाडी सेविका धायमुकलून रडत त्यांच्यासमोर आली. तुटपुंज्या मानधनावर परवडत नाही, आम्हाला न्याय द्या, आमच्या सर्व मागण्या मान्य करा असे म्हणत तिने टाहो फोडला. यामुळे पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली. मुख्यमंत्री त्यांच्या समवेत असलेले मंत्री दादा भुसे हेही गोंधळून गेले. या महिलेची कशीबशी समजूत काढण्याचा प्रयत्न ते पुढे चालते झाले. महिला पोलिसांनी अंगणवाडी सेविकेला घटनास्थळाहून दूर नेले. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.